नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया बऱ्याच दिवसांनी कोलंबीचा रस्सा आणि थोडीशी कोलंबी फ्राय करणार आहे. म्हणजे एका ह्याच्यात आपण दोन रेसिपी करणार आहे. तर आता ह्या कोलंबीला मी सर्व मीठ मसाला लावून घेते, ते आपण पाहूया. हे बघा, आता मीठ मसाला लावून घेण्यासाठी आपण आलं लसूण पेस्ट, मीठ, लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि मालवणी मसाला घेतला आहे. आणि कोलंबी स्वच्छ साफ करून त्यातील असा ह्या आतमध्ये असा दोर असतो, इथून तो काढून दोर घ्यायचा. हे बघा, हे सर्व दोर ह्यातले असे आपण काढून घेतलेले आहेत. आता हे बघा, हे असे दोर काढून घ्यायचे यामधले. आता आपल्याला यामध्ये मीठ मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याची पेस्ट. कढीपत्ता वगैरे वाटून जी आपण पेस्ट करतो त्याने आपल्या कोणताही जेवण असेल त्याला छान अशी चव येते. त्याच्यामुळे कढीपत्ता हा औषधी पण आहे, त्यामुळे प्रत्येक जेवणामध्ये तुम्ही कढीपत्ता वापरला तर तुमच्या फायद्याचंच आहे. केस गळणं पण थांबलं जातं, त्यामुळे कढीपत्ता. आता ह्याला मी सगळं छान असं मीठ मसाला चोळून घेते. हे बघा, मीठ मसाला छान असा लावून झाला आहे. ह्यातले थोडे मी फ्राय करून घेणार आहे, थोड्याचा आपल्याला ग्रेव्ही टाईप रस्सा करायचा आहे. तर चला आपण आता करायला घेऊया. एक मी बटाटी वापरणार आहे. हे बघा, आता ह्या पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं आहे, ज्यामध्ये मी मच्छी करते कायम, चिकन वगैरे. आता ह्यामध्ये आपल्याला हा एक बारीक केलेला मोठा टोमॅटो कांदा आहे तो घालून घेऊया. आणि कांदा चांगला छान असा नरम होऊ द्यायचा. कांदा छान परतवून घेऊया आणि कांदा आणि कढीपत्ता थोडंसं भाजू देऊया आपल्याला तेलामध्ये. आता कांदा बघा छान असा नरम झाला आहे. तर हे मी बारीक 2 टोमॅटो आहेत ना ते घेतले आहेत, ते पण आता छान आपल्याला असं नरम होऊ द्यायचे. आता मीठ घालायचं नाही आहे, कारण आपल्याला कोलंबीला मीठ घातले आहे, नाही तर कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी यामध्ये मीठ घातलं तर चांगले नरम होऊन जातात. पण आता आपण असेच शिजवून घेऊया की यावरती झाकण मारून शिजवले तरी चालून जातं. आपण आता हे झाकण मारून शिजवून घेऊया. हे बघा, छान असं आपला टोमॅटो पण विरघळला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये अगदी जरासा मालवणी मसाला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण कोलंबीला लावून घेतलं आहे छान अशी तर्री येते.
त्यामुळे थोडासा घालून घेतला. मसाला छान परतून घेऊया, त्याचा कच्चा पण निघून गेलाय. तुम्ही कोणत्या पण भाज्या वगैरे करत असाल, आलं लसूणची पेस्ट वगैरे नंतर वाटणामध्ये घालायची नाही किंवा तुमची भाजी शिजल्याच्या नंतर नंतर घालायची नाही, नाहीतर लवकर दुसऱ्या दिवशी ती भाजी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे आलं लसूण पेस्ट वगैरे असं छान असं किंवा मसाले छान तेलात परतून घ्यायचे, मग खराब होत नाही. आता ही जी बटाटी एक घालणार आहे ती घालून छान अशी परतवून घेऊया थोडा वेळ, म्हणजे लवकर बटाटी शिजली जाईल. कारण बटाटी मी बारीक कापली आहे, ती शिजून जाणार. नंतर ह्यामध्ये मी कोलंबी घालून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये हे मी सर्व मसाले वगैरे लावून घेतलेली जी कोलंबी आहे ही मी बाकीची फ्राय करायला ठेवणार आहे. त्यातली अर्धी कोलंबी आहे ना ती आपण आता अशा प्रकारे घालून घेऊया. एवढी मी फ्राय करायला ठेवणार. दिसते मोठी पण आवळून ती होणार आहे लहान. आणि आता हे छान असं आपण तेलामध्ये परतून घेऊया. ह्यामध्ये आता थोडा बारीक गॅस करून परतून घेते, नाहीतर ती लागून जाईल. आणि आपल्याला ह्यावरती झाकण मारून हे तेलामध्ये आधी शिजवून घ्या, नंतर मी वाटप घालते. तुम्ही वाटप वेगळं जरी फ्राय करून घेतलं तरी चालून जाईल. ह्यामध्येच मी आता नंतर वाटप घालून पुन्हा ते आणि फ्राय करून घ्यायचं ह्या कोलंबीमध्ये, आणि मग नंतर पाणी घालायचं. आता हे थोडं झाकण मारून आपण शिजू देऊया. हे बघा छान असं तेल सुटलं व्यवस्थित असं. आणि आता बटाटी पण बघा थोडीशी होत आली. आणि आता खोबऱ्यामध्ये पण ती अजून होऊन जाणार. कोलंबी पण छान शिजली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा खोबरं घालून घ्यायचं आहे. हे बघा कांदा खोबऱ्याची रेसिपी बहुतेक वेळा माझ्या चॅनलवर आहेत. बहुतेक रेसिपीमध्ये मी कांदा खोबरं कसं करतात ते दाखवलेलं आहे. तेच हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. ह्यामध्ये आलं लसूणची आलं वगैरे लसूण वगैरे काही घातलेलं नाही ना, फक्त कांदा भाजून आणि खोबरं भाजून घातलेलं आहे. आता हे मी ह्यामध्ये छान असं परतून घेणार आणि वाटपामध्ये हे थोडं शिजू द्यायचं आणि वाटपामध्ये शिजल्याच्या नंतरच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे मी थोडंसं असं छान हे वाटपामध्ये शिजू देते. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, काय हवी आहे, किती माणसं खाणारी असतील त्यानुसार कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्ही घालू शकता. आता हे मग ह्यामध्ये थोडं शिजू देऊया आपण. हे बघा छान असं कलर पण आला. मगाशी कलर दिसत नव्हता, शिजता शिजता कलर व्यवस्थित होऊन जातो. आणि आता आपल्याला हे बघा व्यवस्थित असं हे सुकत आलं वाटतं. आता आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे, काय हवी आहे त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
पातळ हवी आहे, जाड हवी आहे. आणि नंतर हे त्यामध्ये पुन्हा आपल्याला शिजवूनच घ्यायचं आहे, त्यामुळे ते सुकून जाणार. आता हे व्यवस्थित आपल्याला फास्ट गॅस करूनच शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवत असताना आता कोलंबी आणि बटाटी बहुतेक शिजतच आली आहे, त्यामुळे शिजत असताना आपल्याला ह्यामध्ये हे कोकमं घालून घ्यायचे 5 ते 6. कोणताही मच्छीचा पदार्थ असेल तर कोकमं किंवा जे लिंबू वापरत असतील त्यांनी लिंबू, चिंच वापरत असतील त्यांनी चिंचेचा वापर हा मच्छीमध्ये करायचाच असतो, जेणेकरून हिंवसपणा असतो तो राहणार नाही. आता ही आपण छान अशी 2-3 कड येईपर्यंत शिजू द्यायची. हे बघा, मस्त असा आपला कोलंबी रस्सा झाला. आणि आता ते थंड झाल्यावर अजून सुकला जातं. आपण आता पाणी घेतलं तर भरपूर पाणी आटलं गेलं. महत्त्वाचं म्हणजे बटाटी छान शिजली गेली, कोलंबी छान शिजली गेली. आता आपण गॅस बंद करूया आणि कोलंबी फ्राय करायला घेऊया. त्याआधी कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त अशी कोलंबी फ्राय करूया. बघा, मस्त अशी आपली कोलंबी रस्सा तयार झालेला आहे. तर चला आता आपण कोलंबी फ्राय करूया. हे बघा, कोलंबी फ्रायसाठी मी तांदळाचं पीठ, थोडासा रवा, हळद, मालवणी मसाला आणि मीठ घेतले. हे आता सर्व आपण असं एकत्र करून घेऊया. आता आपण हे सर्व एकत्र केले आणि ह्या थोड्याशा कोलंबी ठेवलेल्या आहेत, त्याला हे पीठ असं लावून घ्यायचं. जसं आपण मच्छी फ्राय करतोय तशी ती कोलंबी फ्राय करायची, खूप छान होते. आता हे मी सर्व ह्यामध्ये बाकीचे सर्व जे कोलंबी आहे ना त्यांना अशाच प्रकारे सर्व मीठ हे पीठ वगैरे लावून घेते. उरलं तरी पीठ फेकायचं नाही, आपल्याला दुसऱ्या वेळेला मच्छी फ्राय करायला मिळतं. आता काय श्रावण संपलेला आहे त्याच्यामुळे वापरू शकतो आपण अशा प्रकारे राहिलेलं पीठ पण. आता हे मी सर्व लावून घेते. हे बघा, आता आपण हे सर्व लावून घेतलं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. हे बघा, तेल छान तापलं गेलं आहे. आता आपल्याला बारीक गॅसच करून त्यावरती ही कोलंबी ठेवून घ्यायची. तेल तापून घ्यायचं आणि मग बारीक गॅस करायचा. जेवढी राहत असतील तेवढीच घालून घ्यायची, उगाच दाटी दाटी नाही करायची. एक बाजू झाली काय मग पलटी करून घेऊया. आता ही एक बाजू भाजू देऊया आपण. बघा, आता ही एक बाजू भाजू देऊया. हे बघा, आता आपली एक बाजू झाली असं वाटलं की आपण ते हे बघा पलटी करून घ्यायची. छान अशी कोलंबी फ्राय होते. लहान मुलांना काट्याची मच्छी खायची नसेल त्यांच्यासाठी कोलंबी फ्राय वगैरे करून दिलं ते आवडीने खातील. किंवा मुशी मिळते बाजारामध्ये, भाकले मिळतात, बोंबीलमध्ये पण जास्त काटे नसतात. अशा मच्छी लहान मुलांसाठी खूप उत्तम आहे. तर ही मोठी कोलंबी मिळाली म्हणून ठीक आहे, व्यवस्थित असं परतायला वगैरे मिळून जातं. ही दुसरी बाजू आपण भाजून घेऊया व्यवस्थित.
हे बघा, छान अशी आपली कोलंबी फ्राय झालेली आहे. अशा प्रकारे मोठा तवा असला का साईडला काढून ठेवलं का तेल खाली निथळलं जातं. अशा प्रकारे आता मी बाकीची पण सर्व फ्राय करून घेते. हे बघा, छान अशी भाजली गेली आहे मस्त. आता हे मी साईडला ठेवते, बाकीची भाजून घेते. हे बघा, अशाच तऱ्हेने मी आता ही बाकीची सर्व भाजून घेते आणि मग भेटूया. हे बघा मंडळी, एका कोलंबी रेसिपीमध्ये मी कोलंबी फ्राय आणि कोलंबी मस्त असं ग्रेव्ही टाईप कांदा खोबऱ्याच्या वाटपातलं करून दाखवलेलं आहे. हे बघा, छान अशी बघा पाणी होतं केवढं. तर मग हे थंड थोडंसं झालं की व्यवस्थित अशी ग्रेव्ही सुकून जाते. नक्की आपण अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, छान अशी मी कोलंबीची मस्त कांदा खोबऱ्यातली ग्रेव्ही करून दाखवलेली आहे, कोलंबी फ्राय करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.